राईट. हे मित्रांनो, आता अ, पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी अ, कुंभारे सर यांच्या घरी पकडलेली घोरपड त्यांच्या बाथरूममध्ये होती. मेल असावा बहुतेक, कारण अ, मराठीमध्ये घोरपड, हिंदीमध्ये विष खोपडा आणि इंग्लिशमध्ये मॉनिटर लिझार्ड म्हणतात. हा एक रेप्टाईल आहे. आता हिंदी नाव विष खोपडा जरी असलं तरी विषाचा आणि ह्याचा काहीही संबंध नाही. ही असते बिनविषारीच, चांगल्याच अ, मोठ्या साईजची, जी त्यांच्या बाथरूममध्ये त्या गंगाळाच्या खाली जाऊन बसली होती. अ, घोरपडसुद्धा इतर रेप्टाईल्सप्रमाणे स्किन शेडिंग करते, म्हणजे जे कात काढणं जे म्हणतो आपण. तर बघू शकता, आता इथल्या बऱ्यापैकी जी आहे तिची जी डेड स्किन जी आहे, कात जी आहे ती निघालेली आहे. हळूहळू पूर्ण शरीरावर शरीरावरची अशी निघून जाते. वेऱ्यात सापाची जी कात आहे ती पूर्ण एक सलग निघते.